नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आज महाराष्ट्र सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला. महाराष्ट्राच्या अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्याच्या अगोदर महत्त्वाचा मुद्दा गाजला तो म्हणजेच मनोज जरांगे पाटलांच्या वक्तव्यांचा. मनोज जरांगे पाटलांनी जे वक्तव्य केलं होतं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrfadanvis साहेबावर, ते वक्तव्य नेमकं काय आहे आणि ते वक्तव्य नेमके त्यांनी का केलं आणि त्यांच्यावर आता सध्या आरोप का होत आहेत? मनोज जरांगे पाटलांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यांच्या विरोधात एस I T चौकशी करण्यासाठी आपल्या अधिवेशनामध्ये विधानसभेचे अध्यक्ष यांनी आदेश दिलेले आहेत की होईल तेवढं लवकरात लवकर सरकारने याची चौकशी करणं गरजेचं आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलं जातंय का? मनोज जरांगे पाटलांना मराठा समाजापासून वेगळं करण्याचा प्रयत्न चालू आहे का? मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तींच्या मनातून मनोज जरांगे पाटील काढण्याचा प्रयत्न चालू आहे का? जेणेकरून येणाऱ्या लोकसभेसाठी ह्या लोकांमध्ये जाऊन त्यांचं मतदान घेण्याचा प्रयत्न चालू आहे. आता दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटलांच्या चौकशीचे आदेश दिले कितपत योग्य आहे कितपत अयोग्य आहे लोकांना माहिती. मनोज जरांगे पाटलांसाठी चौकशी करण्याचे आदेश दिले, त्यांच्यावर कारवाई करण्याचा सध्या बेछूट आरोप चालू आहे, कारवाई सुद्धा त्यांच्यावर केली आहे. मग मनोज जरांगे पाटलावर जे काही सध्या चौकशीचे आदेश दिले ते चौकशी निष्पन्न व्हायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनीच तर सरळ सांगितलंय, जर हे तुमचे आरोप चांगल्या प्रकारे योग्य असतील आणि ते सिद्ध करण्याचे तुमच्याकडे पुरावे असतील तर सिद्ध करू शकता. पण मनोज जरांगे पाटलांना भीती कुठल्याच प्रकारची का नाही? कारण त्यांच्या पाठीमागे कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही आणि त्यांच्या पाठीमागे कोणत्याही व्यक्तीचा हात नाही. म्हणजे या ठिकाणी त्यांचा बोलवता धनी कोण आहे ही ओळखण्यासाठी सध्या चौकशी त्यांच्यावर बसवली जाणार आहे. आता ही चौकशी तुम्ही बसवली मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केल्याबद्दल, म्हणजे तुम्हाला याचा अर्थ नेमका चीड आली. म्हणजे सामान्य जनतेतील एखाद्या व्यक्तीने जर तुमच्याबद्दल बोललं तर या ठिकाणी तुम्हाला चीड येऊन त्यांच्या विरोधात तुम्ही चौकशी बसवण्याचे आदेश दिलेले आहेत. मग याच्या अगोदर मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी जे अंतरवाली सराटीमध्ये सभा भरली होती त्या ठिकाणी बेछूट गोळीबार आणि बेछूट हाणामारी, लाठीचार्ज केला, गोळीबार नाही लाठीचार्ज केला. त्या ठिकाणी बघितलं असेल लाठीचार्जमध्ये महिलांना सुद्धा मारहाण झाली, पुरुषांना सुद्धा मार झाली, त्यांचे डोके फुटले, कोणाचे हात कोणाचे पाय तुटले. तर या ठिकाणी अशा प्रकारचा लाठीचार्ज करून त्याच्याबद्दल आतापर्यंत चौकशी केली का? म्हणजे सामान्य जनता चिरडली, त्याची कुठल्याही प्रकारची काळजी नाही, त्याच्याबद्दल तुम्ही चौकशी बसवली का? त्याच्याबद्दल चौकशी आतापर्यंत बसवायला पाहिजे होती. आणि ही कालचा मुद्दा उद्भवलाच नसता, मनोज जरांगे पाटलांनी हे वक्तव्यच केलं नसतं. त्याच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांची बदनामी करण्याचा प्रयत्न अजय महाराज बारसकर असतील, संगीता वानखेडे असतील, यांनी बेछूट त्यांच्यावर आरोप केले, त्यांचा बदनामी करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर ट्रॅप रचण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून मनोज जरांगे पाटील अडचणीत येतील आणि त्यांच्यावर कारवाई होईल आणि ते अटकेमध्ये जातील. हे अगोदरच प्रयत्न चालू होता. मग त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नव्हते अजय महाराज आणि संगीता वानखेडेकडे कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडे पुरावे नसताना सुद्धा ते वक्तव्य करतायत लाईव्ह येऊन न्यूजमध्ये. मग त्यांच्या विरोधात चौकशी का बसवली नाही? त्यांचा बोलवता धनी कोण उघडकीस का आणलं नाही? त्यांना नेमकं न्यूजमध्ये येऊन बोलण्यासाठी कोण लावते? त्यांच्या विरोधात चौकशी बसवायला पाहिजे होतं. मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी नेतृत्व करतायत तर त्यांच्याबद्दल अशा प्रकारची बदनामी होते, तर तुमचं काम आहे की त्याच्या विरोधात जे बोलणारे व्यक्ती तुमच्याकडे काय पुरावे आहेत बाबा त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी, त्यांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं होतं. मग त्यांची जर चौकशी झाली असती मग कुठंतरी योग्य वाटलं असतं की मनोज जरांगे पाटलांना एकट्याला टार्गेट न करता ते प्रत्येक व्यक्तीचा विचार करतायत.
मग आता सध्या मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केलं, तुमच्याबद्दल आरोप लावले की मनोज जरांगे पाटलांना मारण्याचा षडयंत्र रचलं जाते, मनोज जरांगे पाटलांना अटक करण्याचं षडयंत्र रचलं जाते, मनोज जरांगे पाटलांचा जीव घेण्याचा प्रयत्न चालू आहे, अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं तर आपल्याला चीड आली, आपण त्यांच्या विरोधात चौकशी रचतोय. मग यांच्या अगोदरच्या कार्यक्रम जे कार्यक्रम म्हणता येणार नाही, अगोदरच्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत म्हणजे जसं की अंतरवाली सराटीमध्ये नंतर हे अजय महाराज आणि संगीता वानखेडे यांच्याबद्दल तुम्ही चौकशी बसवली नाही, मराठा समाजासाठी जेवढ्या व्यक्तींना आतापर्यंत बलिदान दिलेलं आहे त्यांच्या विरोधात चौकशी नाहीये, म्हणजे आतापर्यंत चौकशी कोणत्याच घटनेची झालेली नाही. मग आताच नेमकं मनोज जरांगे पाटीलला टार्गेट का केलं जातंय? त्याचं नेमकं कारण आहे लोकसभा का विधानसभा हेच कळणं प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना, कारण ही चर्चा चालू आहे प्रत्येक गावामध्ये. जर दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते दहा टक्के आरक्षणाचं गाजर प्रत्येक व्यक्तीला जाऊन लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी लोकांमध्ये जाता यावं, जेणेकरून मराठा समाजाला सांगता येईल की तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं, ओबीसी समाज ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना सुद्धा सांगता येईल की तुम्हाला धक्का न लावला. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना तुम्ही जे अध्यादेश दिला होता, अधिसूचना दिली होती वाशी या ठिकाणी, त्या अध्यादेश आणि अधिसूचनेची जी अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणं गरजेचं, ते कायदा आतापर्यंत झाला नाही. ते जर कायदा झाला असता तर हा मार्ग सुटला असता आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा इथं संपला असता. म्हणजे प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींना एकच मागणी होती, ओबीसी प्रवर्गामधून जे काही ते कोटा होता सत्तावीस टक्के ओबीसी प्रवर्गाचा, तोच टक्का जर सदोतीस टक्के चाळीस टक्के वाढवला असता आणि हा समाज त्याच्यामध्ये टाकला असता तर काय झालं असतं? जे दहा टक्के आरक्षण तुम्हाला माहिती शंभर टक्के टिकणार आहे, मग तेच दहा टक्के इकडे वाढवलं असतं तर काय बिघडलं असतं? म्हणजे या ठिकाणी मराठा समाजाला आतापर्यंत दोन वेळेस दिशाभूल केली, दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस या ठिकाणी आरक्षण जे मिळालं ते इलेक्शनच्याच टायमाला आणि ते टिकलं किती दिवस सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही, मग हे सगळ्या लोकांना माहिती आहे. मग मनोज जरांगे पाटलांना मराठा समाजापासून वेगळं काढण्याचा प्रयत्न चालू आहे का? त्यांना एकट्यालाच टार्गेट का केलं जातंय? जर त्यांच्यावर चौकशी बसवली आणि ते कुठल्या प्रकारचं निष्पन्न नाही झालं, याचा जिम्मेदार कोण आहे? म्हणजे मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली, मग यांचा आरोप करणारे जे लोक आहेत ते कुठल्या प्रकारचं साध्य नाही झालं, तर मग याचं नेमकं काय करायचंय? मग आतापर्यंत झालेल्या घटनेची चौकशी सुद्धा व्हायला पाहिजे. अंतरवाली सराटीमध्ये जे आदेश देणारे व्यक्ती होते लाठीचार्ज करण्यासाठी त्यांचा सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. जेवढे व्यक्ती आज अधिवेशनामध्ये बोलत होते, मग कोणत्याही पक्षाचे असो, आपल्याला काही घेणं देणं नाही. मग आता पक्षाचे असतील जे व्यक्ती जे खरंखुरं बोलणारे होते की बाबा प्रत्येक गोष्टीची चौकशी होणं गरजेचंच आहे, मग प्रत्येक गोष्टीची चौकशी व्हायलाच पाहिजे. जे अंतरवाली सराटीमध्ये झालं त्याची चौकशी व्हायला पाहिजे. मग एकट्या व्यक्तीला टार्गेट करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे का? जेणेकरून मराठा आरक्षणाचा मुद्दा इथं संपुष्टात यायला पाहिजे, मराठा समाज सुद्धा शांत राहायला पाहिजे, कारण त्यांच्यामध्ये भावना आतापर्यंत त्या भावनेशी खेळलेले आहेत. कारण कशा प्रकारे खेळले, तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलंय, शांत बसा. म्हणजे या ठिकाणी सोळा टक्के आरक्षण होतं, सोळा टक्के आता दहा टक्के आणलं, दहा टक्के आता पुन्हा पाच टक्के येईल का पुढच्या पाच वर्षामध्ये? म्हणजे प्रत्येक पाच वर्षामध्ये आपण आंदोलन मोर्चे करून मराठा आरक्षण मिळवायचं आणि ते किती दिवस टिकणार याची सुद्धा शाश्वती नाही. मग जे काही शंभर टक्के आरक्षण टिकणार, कायमस्वरूपी राहणार मनोज जरांगे पाटलांनी मागणी केली होती आणि तुम्हीच ती सरसगट मागणी त्यांची होती आणि सरसगटचा शब्द काढला आणि सगळे सोयऱ्याचा शब्द लेबल तुम्ही लावला. मग लेबल तुम्ही जर सगळे सोयऱ्याचा लावला तर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा होणं गरजेचं होतं. मग मागच्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर चर्चा नाही झाली. मग जर सतरा दिवस त्यांनी उपोषण केलं होतं, याच्या अगोदर सात महिना मराठा समाजासाठी लढा उभा केला, मग मला सांगा सात महिने मराठा समाजासाठी लढा उभा केला, एका दिवसामध्ये एका रात्रमध्ये त्यांना विरोध का होतोय?
त्यांना विरोध का होते? आतापर्यंत केलेलं कार्य त्यांचं गेलं का चुलीमध्ये, मातीत गेलं का? म्हणजे त्यांनी आतापर्यंत जे कार्य केलं त्यांना सगळं सोडून देणार का पाणी त्याच्यावर? मग त्यांच्या विरोधात तुम्ही आरोप करताय, त्यांच्या पाठीमागं कोणातरी एखाद्या व्यक्तीचा हात आहे, त्यांचा बोलवता धनी कोण आहे? बरं, त्यांचा बोलवता धनी तुम्ही शोधून काढताल, आहे का नाही माहीत नाही, पण तुम्ही आरोप करताय. पण अजून मनोज जरांगे पाटलांनीही कुठल्याही प्रकारचे आरोप घेतले नाही, ते फेटाळून लावले. ते म्हणतात की माझ्या मागे कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीचा हात नाही. हात आहे, पण तो मराठा समाजातील व्यक्तींचा आहे. कारण या ठिकाणी मराठा समाजाच्या भावना घेऊन ते पुढे आवाज लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात एवढ्या प्रकारचे षडयंत्र रचून त्यांना बदनामी करण्याचा प्रयत्न चालू आहे का, हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे असतील तर ते न्यूज पुढे आणून दाखवावे, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला सुद्धा कळेल की खरंच त्यांच्या पाठीमागे कोण्या व्यक्तीचा हात आहे का. त्यावेळेस मराठा समाजातील व्यक्ती कळेल ना त्यांना की खरंच यांच्या पाठीमागे यांचा हात होता का. आणि जेसीबी आणि गुलाल हे प्रकारचं तुम्ही सांगतायत, पण अशा प्रकारचे प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्वखुशीनं पैसा खर्च केलेला आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा वैयक्तिकरित्या कोणाकडून पैसा घेतला नाही आणि खर्च केला नाही. ते सरळ सरळ सांगतात त्यांची स्वतःची गाडी सुद्धा नाही आणि त्यांच्यावर प्रकारचे एवढे आरोप होत आहेत. कारण या ठिकाणी कोणत्या व्यक्तीला जर षडयंत्र रचून आपल्याला अटक करता येत नसेल तर त्याचा बदनाम करण्याचा प्रयत्न सगळीकडे सुरू असतो आणि तीच घटना महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं जे काही नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटलांना एक जरासं वेगळं पाडलं की लोकसभेच्या निवडणुकीसाठी मराठा समाजामध्ये जाता येईल, जेणेकरून त्यांचं मतदान घेता येईल. म्हणजे सगळ्या गोष्टी काटकारस्थान रचून षडयंत्र चालू आहे का, हे सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे. आणि जर लोकसभेच्याच इलेक्शनसाठी दहा टक्के आरक्षणाचं गाजर दाखवलं असेल तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये गावागावामध्ये चर्चा आहे की लोकसभेसाठी चाळीस पन्नास फॉर्म भरणार आहेत. मग मला सांगा, येणारी लोकसभेची निवडणूक होईल का अशा प्रकारचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास जर फॉर्म आले तर? मग येणाऱ्या विधानसभेसाठी तेच कार्य होईल. मग अशा प्रकारचं जर गाजर लोकांना दाखवणार असताल आणि त्या सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेबद्दल अधिसूच अध्यादेशाबद्दल कुठल्याही प्रकारची चर्चा होत नसेल आणि त्याचं कुठलं तरी सोल्युशन काढल्याशिवाय ही आरक्षणाचा मुद्दा थांबत नाही. कारण मराठा समाजातील व्यक्तींना शंभर टक्के माहिती आरक्षण टिकणारं हेच आहे, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभे आहेत. आता काही सोडले मोजके लोक जे की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत, त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची चौकशी झाली नाही, त्यांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं होतं, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांनी चीड येऊन अशा प्रकारचे वक्तव्य केलेच नसते. मग या ठिकाणी त्यांना टार्गेट करतल्या जाते, टार्गेट केलंय, त्याच्या कुठल्या प्रकारचे पुरावे नाहीत, कुठल्या प्रकारचा त्याच्यामध्ये व्हिडिओ क्लिप नाही तुमच्याकडे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या खरंच पाठीमागं कोणाचा राजकीय हात आहे का. मग ज्या व्यक्तींच्या हात आहे ते उघडकीस आणा, लोकांना सुद्धा कळेल ना. पण ते कुठल्या प्रकारचे आरोप मनोज जरांगे पाटलांनी घेतले नाही, ते फेटाळून लावलेत, कुठल्या प्रकारच्या व्यक्तीचा हात नाही म्हणता येते पाठीमागे. मग या ठिकाणी लाईव्हमध्ये येणं, कुठल्या प्रकारची बदनामी करणं, ही बदनामी करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई का नाही? बदनामी केली ना त्यांची, त्यांच्या विरोधात कारवाई का होत नाही? यांच्याच विरोधात तुम्ही कारवाई करण्यासाठी एस I T चौकशी का नेमली? नेमली ठीक आहे, त्यांच्या विरोधात सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे, आंतरवाली सराटीमधली सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे, ह्या सगळ्या चौकशा बसवायला पाहिजे. कारण या ठिकाणी सत्तेतील असो किंवा विरोधातील व्यक्ती असो, आतापर्यंत भरपूर व्यक्तींना कोणतेही वक्तव्य बोललेले आहेत. सत्तेतीलच एखादा व्यक्ती, आमदार साहेब जर बघितलं, नितेश राणे यांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं की पोलीसवाले माझं करून करून काय करणार आहे, ते व्हिडिओ काढतील ना स्वतःच्या बायकोला दाखवतील. म्हणजे या ठिकाणी पोलीसवाल्यांबद्दल सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य केलं, त्याला सुद्धा त्याचा सुद्धा निषेध नाही, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या गोष्टी बोलल्या जात नाहीत. आता ते एकच व्यक्तिमत्व नाही, अशा प्रकारचे अनेक व्यक्ती आहेत की जे एकमेकावर षडयंत्र रचतात, एकमेकावर बोलतात, त्यांचे बाप काढतात, त्यांचं घरचं काढतात, सगळंच काढतात, त्यांच्या विरोधात निषेध का व्यक्त होत नाही? म्हणजे या ठिकाणी त्यांच्याबद्दल कुठल्या प्रकारची चर्चा का होत नाही? ह्या एकट्याच व्यक्तीला का तुम्ही टार्गेट केला जातंय का? कारण येणाऱ्या लोकसभेसाठी लोकांमध्ये जायचे तर मराठा समाजातील व्यक्तींना आपण उत्तर काय देणार, ते प्रश्न विचारणार, त्या सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेचं झालं काय, मग त्यांना उत्तर देण्यासाठी आपल्याकडे उत्तर नसणार आहे. मग आता हा प्रश्न कसा अगोदर सॉल्व्ह करायचा, नंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांसमोर जायचं आहे. मग मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करा, बदनाम करण्याचा प्रयत्न करा, त्यांच्यावर कारवाई करून मध्ये टाका, म्हणजे हा मराठा आरक्षणाचा मुद्दा इथं संपतो, म्हणजे इलेक्शन घेता येते, दहा टक्के आरक्षण दिलं म्हणून सगळ्या लोकांना सांगता येते. मग ह्या गोष्टी कुठंतरी टाळाटाळ करायला पाहिजे, जेणेकरून सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवर अध्यादेशावर काहीतरी चर्चा होऊन मार्ग निघाला पाहिजे, जेणेकरून जनतेतील मराठा समाजातील व्यक्तींच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे, त्यांच्याही प्रश्नाचं कुठंतरी सोल्युशन निघालं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी जे काही शब्द दिलेला आहे सगळे सोयऱ्याचा, त्यांचा जर प्रश्न मार्गी लागला तेही रास्ता रोको करणार नाहीत, आंदोलन करणार नाहीत, मोर्चे करणार नाहीत आणि समाजा समाजामध्ये तेढ सुद्धा निर्माण होणार नाही. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हा सामान्य व्यक्ती करू शकत नाही. कुठंतरी एखादा व्यक्ती ज्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे तोच व्यक्ती कुठं समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, ज्यांनी करून येणाऱ्या राजकारणामध्ये येणाऱ्या सत्तेसाठी कुठंतरी आमदार खासदार व्हायचं असेल, कुठं मंत्री मुख्यमंत्री व्हायचं असेल, तर अशा प्रकारचे वक्तव्य तुम्ही याच्या अगोदर ऐकलेही असतील. कारण आपल्या राजकारणामध्ये ह्याच गोष्टी चालू आहेत. राजकारण लोकसभा असेल, विधानसभा असेल, याच्यासाठी कुठल्या तरी प्रकारचा एक मुद्दा पाहिजे आणि तो मुद्दा घेऊनच आपण राजकारण लढवतो. अशा प्रकारचं वक्तव्य याच्या अगोदर दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणावीस असेल, याच्या अगोदर दोन हजार कोणतीही असो, दोन हजार नऊची असेल, कोणतीही निवडणूक असो, हेच मुद्दा चालू आहे. हे मुद्दा कधी थांबणार आहे? मराठा आरक्षणाचा जोपर्यंत मुद्दा थांबत नाही तर लोक ऐकतच नाहीत, कारण गावागावामध्ये हीच चर्चा चालू आहे. तर कुठंतरी राज्य सरकारने याच्यामध्ये दखल घेऊन सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवर अध्यादेशावर काहीतरी मार्ग लावावा, जेणेकरून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा, काहीतरी तरतूद करावी, जेणेकरून मराठा समाजातील ज्या काही द्वेष निर्माण झालेला आहे, भावना दुखवलेल्या आहेत, त्या कुठंतरी शांत होतील, जेणेकरून मराठा समाजातील व्यक्तीसुद्धा तुम्हाला मतदान करतील. कारण या ठिकाणी मतदान करण्यासाठी मतदार तरी पाहिजे ना. जर सगळेच लोक उमेदवार होऊन बसले तर मतदान कुठून होणार आहे? लोकसभाही होणार नाही आणि विधानसभाही होणार नाही. मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतायत तर कुठंतरी मराठा समाजाचाही रोष तुम्ही ओढून घेतायत. त्या व्यक्तीला टार्गेट करून त्या व्यक्तीने काय कुठाला खून केला नाही, कुठल्याही प्रकारचा एखादा हे केला नाही, काय म्हणतात त्याला, दडपशाही केलेली नाही, कुठं त्याला लोकांचं नुकसान केलेलं नाही. ते कुठं बोलतायत मराठा समाजातील व्यक्तीबद्दल बोलतायत, कुठल्या एखाद्या व्यक्तीचा राजकारणातील व्यक्तीचं नाव घेऊन बोलत नाहीत की मी ह्या व्यक्तीचं काम करतोय, त्या व्यक्तीचं काम करतोय, त्याला फायदा व्हायला पाहिजे, याला फायदा व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं नाही केलं त्यांनी, मराठा समाजासाठीच केलंय. तर त्या व्यक्तीला टार्गेट केलं तर मराठा समाजातील व्यक्तींच्या सुद्धा भावना दुखवतील, त्यांचाही रोष तुमच्या विरोधात राहील. तर या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवर अध्यादेशावर लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी कायद्याची तरतूद करावी ही सगळ्यांचीच मागणी आहे. ठीक आहे, तर एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.